मुंबई काँग्रेसचे आधारस्तंभ दिवंगत नेते गुरुदास कामत यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमात काँग्रेसचे माजी मंत्री आणि विद्यमान आमदार अस्लम शेख यांनी वर्सोवा येथील त्यांच्या कार्यालयात गुरुदास कामत यांच्या स्मृतींना आदरांजली वाहिली. कामत यांच्या महान कार्याची आठवण करून देताना शेख यांनी त्यांच्या योगदानाचं कौतुक केलं. त्यांनी नमूद केले की गुरुदास कामत यांनी मुंबई काँग्रेसला बळकट करण्यासाठी आणि देशभरात काँग्रेसचा विस्तार करण्यासाठी अमूल्य योगदान दिलं होतं.
कार्य आहे काँग्रेससाठी नेहमी एक प्रेरणादायी ठरलेला आहे. त्याच्या माध्यमातून काँग्रेसला खूप मोठा फायदा झालेला आहे. त्याचा जो कार्यकाल आहे त्याच्याकडे कसं पाहता?
नाही, गुरुदास कामतजी एक काँग्रेसचे महान नेता होते. काँग्रेस पक्षामध्ये ते लहानपासून मोठे झाल्याने त्यांचा जीवही या देशासाठी आणि काँग्रेसच्या सेवामध्ये गेलेला आहे आणि बरेच नेते त्याने आमच्यासारखे घडवलेले आहे. आज मी असेल, हे जेवढी मंडळी आज दिसत आहेत, किंबहुना या मुंबईत नाही तर या महाराष्ट्रात नाही तर देशात त्यांनी जाऊन काँग्रेससाठी प्रचार केला, देशासाठी प्रचार केला. वेगवेगळे त्यांनी पदही ॲज ए मंत्री त्यांनी हे पार पाडले आणि देशाची सेवा त्यांनी केलेली आहे. तर आज ते या जगातून गेले असले तरी त्यांची प्रेरणा आणि त्यांना मानणारा वर्ग आहेतच.
वर्सोवा विधानसभेचे तुम्ही प्रभारी आहेत आणि या ठिकाणी आता आपल्या एक स्पर्धा पाहायला मिळते. 30 ते 40 इच्छुक उमेदवार आहेत. कसं पाहता, यामुळे काँग्रेसला सुद्धा कशा पद्धतीचा फायदा होतोय? सध्या वर्सोवा विधानसभा एक काँग्रेसमय झालेली पाहायला मिळते.
नाही, हे बघा, मुंबईमध्ये काही ठिकाणी असे आहेत जिथे काँग्रेस आणि बाकीचे महाविकास आघाडीचे कार्यकर्त्यांनी चांगली मेहनत काढली आणि त्यांना यश मिळालेलं आहे. मग ते भायखळाची सीट असू द्या.
शेख म्हणाले की गुरुदास कामत हे फक्त एक राजकीय नेते नव्हते, तर एक मार्गदर्शक होते. युवक काँग्रेसचे अध्यक्ष, मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष, केंद्रीय मंत्री आणि काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस या विविध भूमिकांमध्ये त्यांनी पक्षाला बळकटी दिली. गांधी घराण्याचे निष्ठावान शिलेदार म्हणूनही कामत यांची ओळख होती आणि त्यांनी नेहमीच पक्षाच्या हितासाठी झटले. त्यांच्या या निस्वार्थ सेवेमुळे त्यांचे स्थान काँग्रेसच्या इतिहासात अजरामर आहे. कार्यक्रमात शेख यांनी वर्सोवा विधानसभेत आगामी निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार कोण असतील याची घोषणा देखील केली. यावेळी भावना जैन यांनी गुरुदास कामत यांच्या जीवन प्रवासाची सविस्तर माहिती दिली. त्यांनी सांगितले की कामत यांनी त्यांच्या आणि इतर अनेक पदाधिकाऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवले. कामत यांचा प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी असलेला जिव्हाळ्याचा संबंध आणि मार्गदर्शन यामुळे अनेकांना राजकारणात पुढे येण्याची संधी मिळाली. या कार्यक्रमाला अनेक काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. कामत यांच्या स्मृतींना अभिवादन करताना सर्वांनी त्यांचे कार्य कायम स्मरणात ठेवून त्यांच्या विचारांवर चालण्याची प्रतिज्ञा घेतली.
जी के आखिरी शब्द ये थे कि कांग्रेस के देश की और लोगों की सेवा हम हमेशा करते रहेंगे, ये उनके आखिरी शब्द थे। तो ऐसे नेता जिन्होंने जीवन भर मुंबई के लोगों की सेवा करने का काम किया, जिन्होंने बड़े बड़े प्रकल्प मुंबई में लाए, वो एक कांग्रेस के एक छोटे से स्टूडेंट कार्यकर्ता से CWC के मेंबर तक बने, जनरल सेक्रेटरी बने, केंद्रीय मंत्री बने। उन्होंने जनता की सेवा में अपना जीवन समर्पित किया और कांग्रेस के माध्यम से कांग्रेस की सेक्युलर आइडियोलॉजी को लेकर उन्होंने अपना जीवन भर 45 साल अपने जीवन के 1972 में वो कांग्रेस ज्वाइन किए, तब तक आखिरी श्वास तक 2018 में वो कांग्रेस के साथ रहे। तो ऐसे नेता जिन्होंने हजारों नेता मुंबई में खड़े किए, जिनके नेतृत्व में वो अपने कार्यकर्ता को पहले आगे रखते थे और कार्यकर्ता का दुख दर्द हमेशा परिवार का हिस्सा समझा, एक कांग्रेस परिवार समझा। मुंबई में उन्होंने जनता की सेवा के लिए क्या क्या प्रकल्प नहीं लाए, चाहे वो आप यहाँ पर वर्सोवा में वर्सोवा से घाटकोपर की मेट्रो देखते हैं, वो भी वहाँ यहाँ पर वो सांसद थे और नॉर्थ ईस्ट के सांसद थे, तभी यहाँ दोनों क्षेत्रों को कनेक्ट करने का उन्होंने काम किया। मोनोरेल हो मुंबई में या मुंबई का जो ईस्टर्न एक्सप्रेसवे है, जो BPT road को जो एक्सप्रेसवे बनवाया, वो सब काम पूरे मुंबई भर में उनके काम, जब वो मुंबई अध्यक्ष थे कांग्रेस की महारैलियां यहाँ पर हुई, ऐसी रैली ना किसी ने देखी है, न भूतो न भविष्यति, ऐसे ऐसे काम उन्होंने उनके नेतृत्व में मुंबई कांग्रेस के जब वो अध्यक्ष रहे हुए। तो हम अपने नेता को आप देखेंगे उनके लिए कांग्रेस के कार्यकर्ता में कितना प्रेम है कि आज 6 वर्ष के बाद भी उनके लिए लोग दूर दूर से, मुंबई के हर कोने से लोग यहाँ आते हैं और उनको श्रद्धांजलि देके, क्योंकि ये उनकी कर्मभूमि रही है। DN नगर सेंटर से उन्होंने लाखों लोगों की मदद की, चाहे वो स्कूल की फीस हो, चाहे वो लोगों के स्कूल के एडमिशन हो, कॉलेज के एडमिशन हो, मेडिकल हेल्प हो, सांस्कृतिक उत्सव हो, गणपति हो, मंडल हो, सबको ये पक्ष ना देखते हुए उन्होंने सबका सबका साथ दिया, सबको मोटा किया, सबको बड़ा किया।
तेच त्या मोठ्या माणसाचं वैशिष्ट्य होतं की आज 8 वर्षानंतरही, 6 वर्षानंतरही लोक नेते पद गेलं किंवा नसतील, जिवंत नसतील तर लोक विसरतात. पण आज 6 वर्षानंतर पण आज कामत साहेबांच्या ऑफिसमध्ये त्यांची पुण्यतिथी असो किंवा त्यांची बर्थ ॲनिव्हर्सरी, तेवढीच गर्दी आणि तेवढाच एक लोकांमध्ये दुःख वाटतं की आज वारंवार कुठले इलेक्शन आलं, कुठलं काँग्रेसचा कार्यक्रम असला, कामत साहेब असेल ते असं असतं, कामत साहेब होते तो ऐसा होता, हे नेहमीच आठवण येते. म्हणजे कुठलाही इव्हेंट काँग्रेसचा झाला तर आम्हाला नेहमी असं कामत साहेब असतं तर त्यांनी काय केलं असतं, तसं आपण करायला पाहिजे कुठेतरी. हे आम्हाला नेहमीच कामत साहेबांची कमी आजही जाणवते.
कार्यक्रमाचा शेवट शेख यांच्या या शब्दावर झाला, गुरुदास कामत यांची शिकवण आपल्याला नेहमीच मार्गदर्शन करत राहील. त्यांची निष्ठा आणि पक्षासाठीची समर्पण भावना हीच आपली प्रेरणा आहे. त्यांच्या आदर्शावर चालून आपण काँग्रेसला अधिक बळकट करू. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Versova, Mumbai.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.